नमस्कार, आज मी bajrichya pithache ladu बनवणार आहे. त्यासाठी मी इथे थोडेसे dryfruit पण घातलेत. त्यात अर्धी वाटी काजू घेतलेले आहेत, अर्धी वाटी बदाम आहे, अर्धी वाटी सुकं खोबरं आहे आणि मनुके आहेत. इथे मी या वाटीने दीड वाटी बाजरीचं पीठ घेतलेलं आहे. हे सर्व आपण तुपात भाजून घेणार आहोत. इथे मी एकच पोह्याचा चमचा तूप टाकलेला आहे. आधी आपण यात बदाम भाजून घेऊ. आता मी बदाम काढून घेते. यातच आपण काजू टाकणार आहोत. आता हे पहा, काजू पण भाजून झाले. मनुके टाकते मी आता. मनुके पण झालेत माझे भाजून. आता मी खोबरं टाकते याच्यात. खोबरं पण भाजून झालंय. आता हे पण मी काढून घेते. आता आपण इथे पीठ भाजून घेणार आहोत. बारीक गॅसवर भाजायचे. हे पहा, dryfruit सगळे गार झाल्यानंतर मी मिक्सरमधून काढणार आहे. इथे मी दीड वाटी गूळ पावडर घेतलेली आहे याच वाटीने. तुम्हाला गोड कमी जास्त करायचं असेल तर करू शकता. इथे मी वेलची दाणे घेतलेले आहेत, तुम्ही वेलची पावडरसुद्धा घालू शकता. हे पहा, dryfruit, गूळ आणि विलायची आपण वाटून घेतलेली आहे. आता इथे आपण आता थोडं थोडं तूप टाकणार आहोत भाजत भाजतच. छान खमंग असा वास येतोय आता पिठाचा.
लागेल तसं आपण हळूहळू तूप टाकणार आहोत. इथे मला आणखीन तूप लागते, मी आणखीन तूप टाकते थोडंसं, एक तीन चमचे. एक दोन चमचे शेवटचं टाकूत आपण आता. यानंतर तूप टाकायची गरज नाही आहे. पीठ भाजले गेले हे जर कसं ओळखायचं असेल तर याचा खमंग असा वास सुटतो. मग त्याचा वास येत यायला लागला की आपण गॅस बंद करायचे. एक पाच मिनिटे मी हलवणार आहे. माझे पीठ भाजले गेले आता आणि मग गॅस बंद करणार आहे मी. हे पहा, माझं छान असं पीठ भाजून झालेलं आहे आता लाल. आता मी गॅस बंद करते. गार झाले की आपण यात मिक्स करणार आहोत. हे dryfruit च्या मिक्सरमध्ये मी मिक्स केलेलं आहे आता हे पीठ. आता आपण थंड झाले की हे बांधून घेणार आहोत. हे सर्व एकजीव करून घ्यायचे. हे पहा, पीठ माझं गार झालंय. आता आपण याला असं हातावर चोळून सर्व एकजीव करायचे आणि आपल्याला हवे तसे लहान मोठे लाडू बांधायचे. खूप छान लागतात चवीला आणि healthy आणि पौष्टिक असे लाडू आहेत हे.
पीठ गार झाल्यानंतरच एकजीव करा, नाहीतर हाताला चटका बसेल. हे पहा, आता आपण या पद्धतीने असे लाडू बांधून घेणार आहोत. हे पहा, छान बांधले जात आहेत. आता आपल्याला वरून तूप घालायची सुद्धा गरज नाहीये. याप्रमाणे मी सर्व लाडू बांधून घेते. healthy, टेस्टी आणि पौष्टिक असे लाडू आपले तयार आहेत बाजरीचे.